नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत की 35 ते 40पेक्षा जास्त वयाच्या स्त्रियांनी कसे कपडे किंवा कशा कुर्ती घालाव्या ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आधी आपण याचा विचार करणार आहोत की जे पण कपडे आपण घालणार आहोत ते आपण त्यामध्ये आपण कम्फर्टेबल असलं पाहिजे. जे आपण स्टायलिश जरी कपडे घातले तरी आपण त्यामध्ये कम्फर्टेबल असेल तर तेच कपडे आपल्याला चांगले दिसतात आणि सूट देखील होतात. आता आपण दुसरं बघणार आहोत की फॅब्रिक. फॅब्रिक हे आपल्याला cotton, sub cotton, georgette, silk, rayon अशामध्ये आपल्याला ड्रेस चूज करायचे आहेत. जे सिफॉन असतात ते देखील आपण चूज करू शकतो. जास्त करून तुम्ही कॉटनमध्ये ड्रेस खरेदी केले तर ते खूप कम्फर्टेबल पण असतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला गरम देखील होत नाही आणि ते सुटेबल देखील असतात. जेव्हा पण तुम्ही कपडे खरेदी करायला जाणार तर तेव्हा लेगीजचा जास्त विचार करावा. लेगीज आपण जर एकदम टाईट घेतली तर आपल्याला परत परत ते कपडे घालूशी नाही वाटत. त्यासाठी आपण सेल पॅन्ट येते. आता पॅन्टमध्ये भरपूर व्हरायटी आहे तर ती पॅन्ट आपण चूज करू शकतो. आणि जर तुम्हाला स्टायलिश कपडे आवडत असतील तर त्यामध्ये मी स्क्रीनवर दाखवलेल्या कुर्तीज तुम्ही खरेदी करू शकता आणि त्यासोबत तुम्ही प्लाझो पॅन्ट देखील यूज करू शकता. लाँग कुर्तीमध्ये दुपट्टा सेट घेतला तर तो सुंदर दिसतो. कपडे आपण कोणत्या पण सीझनमध्ये यूज करू शकतो. आपण कपड्यांवरतीच यंग दिसत असतो तर त्यामध्ये आपण कॉलरमध्ये कुर्ती खरेदी केली आणि त्यासोबत प्लाझो पॅन्ट घेतली तर हे एक नंबर कॉम्बिनेशन आहे. अनारकली सेटमध्ये दुपट्टा सुंदर दिसतो. नायरा कुर्ती सध्या खूप ट्रेडिंगमध्ये आहे तर नायरामध्ये कट नायरा कुर्ती पण येते आणि सिंपल नायरा कुर्ती देखील येते. यामध्ये आता आपण अनारकलीमध्ये जॅकेट यूज केलेले आहे. जॅकेट हा एक बेस्ट कॉम्बिनेशन आहे. त्याच्यामध्ये तुमचे जर दंड जाड असतील ते देखील लपले जातात आणि तुम्ही यंग देखील दिसतात. तुम्हाला वन पीस आवडत असेल तर स्क्रीनवर दाखवलेला हा पीस एक नंबर आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.